जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा, पावसाचं मस्त वातावरण तयार झालंय आणि सकाळपासून पाऊस चालूच आहे. म्हणजे सकाळपासून म्हणायचं झालं तर रात्रीपासूनच आम्हाला खरं म्हणजे पाऊस चालू झालेला आहे, कारण भरपूर रात्री पण भरपूर पाऊस चालू झाला. आणि पाऊस तुम्ही पाहू शकता, आमच्या तिकडे म्हणजे कपाशीमध्ये पण जास्त पाणी असं तुंबलेलं आहे, कारण रात्रीपासून पाऊस चालू झाल्यामुळं भरपूर असं पाणी बी झालेलं आहे सगळीकडं. आणि जनावरांचं त्यांचं बी आवरून झालं, आमचं जेवणा खावणं बी झाले. आणि आज आमच्या ताई आलेल्या होत्या. तर डिस्को इकडे.
आणि म्हणजे सकाळचं सगळं काम आवरलं आणि सकाळीच ताई आल्या, ताई आणि डिस्को. तर डिस्को पण आलेले आहे आता आणि ताई ते पण आले, पण ताई थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे ताई गावात गेलेलं आहे.
आणि तुम्हाला माहितच आहे आमचे पवन, तर पवनचे लहान भाऊ आहे डिस्को. तर रक्षाबंधनला म्हणजे त्यांना सुट्टी नव्हती, तर त्याच्यामुळं मग ते आज हाफ डे होता, त्याच्यामुळे ते आलेले आहे आज, कारण उद्या पण रविवारची सुट्टी आहे. तर मग ताई म्हणले की चला आता पोरांना पण सुट्टी होती म्हणून मग आले होते. तर बघा आता म्हणजे थोडा थोडा पाऊस पण चालू झालाय असा बारीक बारीक. तर खरं तर आम्ही म्हणजे प्रेमाने त्यांना डिस्कोच म्हणतो, पण मग त्यांचं खरं नाव, तुमचं नाव सांगा डिस्को.
यश तानाजी मगर.
हा, किती जात शाळेत?
4.
चौथी जाते का? कोणत्या शाळेत आहे?
जिल्हा परिषद.
अरे केस नको दादा, शाळेत नाव सांगू राहिले.
तू तो नाव काय?
कोणत्या गावला?
खंडाळा.
खंडाळ्याचे. हा हो, तू पण सांग, तू पण, तू पुढच्या वर्षी सांगशील. तर मस्त असं नाव सांगितलेलं आहे, तर त्यांचं खरं नाव यश आहे, पण आम्ही त्यांना प्रेमाने डिस्कोच म्हणतो. तर शंभू पण आता नाव सांगणार आहे, पण त्याला काही बोलता येणार नाही आता.
सोनपापडी, तो नाव काय?
तू सांग.
तो नाव काय?
ती नाही सांगणार, तिचा आज मूड नाही. तर बघा, आणि सगळेजण म्हणजे घरी कसं थोडंसं कोणी पाहुणे आलेले जर असले तर एकदम भारी असं वातावरण राहतं, कारण प्रसन्न असं फ्रेश. तर आमचे डिस्को आले, भरपूर दिवसानंतर आले ते, त्याच्यामुळे आम्हाला पण एकदम भारी वाटू राहिलं. आणि शंभू आणि सोनपापडी तर एकदम खुश आहे, कारण त्यांना खेळायला सोबत कोणतरी आलेलं आहे, त्यामुळे त्यांना तर एकदम सुट्टी त्यांची आनंदातच चाललेली आहे. तर जेवण बिवण झालं का डिस्को?
हा.
मम्मी सोबत नाही गेले गावात?
मन नव्हतं.
मन नव्हतं. अरे बाबा.
तर डिस्को आलेच नंतर शंभू आणि सोनपापडी पण इतकी मजा करू राहिली, म्हणजे खेळायला पण जास्त भेटतंय त्यांना. तसं आम्ही पाऊस आलेच नंतर घराच्या बाहेर निघून देत नाही त्यांना, पण मग डिस्को आले तर आज ते सगळीकडे फिरू राहिले.
त्यांचा मूड नव्हता म्हणून ते त्यांच्या मम्मी सोबत गेलेले नाही आज. तर बाकीचं म्हणजे ते मम्मी पप्पा ते सगळे गावाला गेलेले आहे, त्यामुळे आता आमचं सगळं घराचं म्हणजे बाकीचं काम पण आवरलेलं आहे. जनावरांना तिकडं मक्का बी आणून टाकलेली तुम्ही पहा. आणि भरपूर चिडचिड झाल्यामुळे आहे ना जनावर बी म्हणजे असे एवढे काही खास असे खात नाहीये. तर आता आम्हाला बाकीचे बी काम आवरून घ्यायचे आमचे.
चल चल, तोच काय करतो. हा? तर पहा आता म्हणजे पाऊस पण सकाळी चालू होता आणि आता उघडलेला आहे, तर थोडासा पाऊस बंद झाला. मग म्हणलं गायला गवत घेऊन येऊ. तर सकाळी मग काय आणून टाकली ती, पण आता लगेच आम्हाला गवत आणायला जायचंय. चला गवत आणायला जाऊ.
आणि तसं बी
डिस्को आणि सोनपापडी तुम्ही इथं घरी खेळा, मामा आहे घरी हा?
मामा जाऊ थांबा बरं का, आम्ही तर गवत घेऊन येतो. आणि आता गवतावर बी थोडं पाणीच असणार आहे, तर पाहू आता काय माहिती किती पाणी, कारण सकाळ पण पाऊस चालू होता. तर चला आता वावरामध्ये आम्ही. पाणी, हा, चला, तुम्ही इथं खेळा, चला चला.
पाणी, तू इथं खेळा. इथंच खेळा तुम्ही, बॉल बॉल.
तर पहा, आता आम्ही गवत आणायला पण चाललो होतो आणि कपाशी पण पहा किती मोठी झालेली आहे आमची. भरपूर अशी मोठाली कपाशी झालेली आहे आणि पाऊस ते चांगला असल्यामुळं कपाशी, मक्का ते सगळं यंदा भारी आहे पिकं. गवत कुठून आणायचं?
हो ना तिकडं.
मक्काच्या बांधाला आहे की नाही कोण?
मक्काच्या बांधाला आता आपण तिकडे गेलो, त्याच्यामुळे आता काय माहिती यांनी आणलं की नाही आणलं. तिकडं जर असलं तर तिकडूनच आणून मग काय.
तिकडूनच आणू मक्काच्या बांधाला असलं तर. तर पहा, आता आपण तुरीच्या वावरामध्ये पण आलेलो आहे आणि तुरी पण किती मोठ्या झालेल्या आहे. डायरेक्ट म्हणजे अशा काही काही ठिकाणी तर डोके इतकाले ह्या तुरी होऊ राहिल्या. हे पहा, इथं किती मोठ्या तुरी आहे आणि तुरीला पण मग पाऊस चांगला असल्यामुळे तुरी पण चांगल्या आहे त्या. तर ही आपले म्हणजे तुरीच्या वावरामध्ये कुठं मोठं बाजरीचं झाड आहे आणि बाजरीला पहा कणस म्हणजे दाणे पण भरले आता. तर पहा, म्हणजे आता आम्ही तुरीच्या वावरात दर्शी पुढं पण निघलेलं आहे आणि कालचा सकाळचा पाऊस भरपूर झालेला आहे. तर हे पहा, आता आपल्या वड्याला पण किती पाणी आलेलं आहे आणि इकडं केटी आहे, तर या केटीला पण असं भरपूर पाणी आलेलं आहे पावसाचं. पाऊस चांगला झाला आपल्याला रात्री पण.
इकडं म्हणजे भरपूर पाणी येत राहतं आपलं कंटिन्यू आणि पाऊस जास्त मुळं झाल्यामुळं म्हणजे असं आता तरी यावर्षी पाणी थोडं कमी आहे, कारण पाऊस कमी असल्यामुळं. नाहीतर दरवर्षी म्हणजे पाऊस जास्त राहतो ना, तर हे पूर्ण असं भरलेलं राहतं ओढ ते.
म्हणजे त्या वड्यातून या केटीवरून पाणी असं इकडं कुदत आणि केटी फुल भरलेली राहती पाण्याची. आणि इकडं पुढं पण मस्त मोठं वड आहे, तर ह्या वड्यानं पूर्ण पाणी तिकडं वाहतं. तर यंदा म्हणजे भरपूर पाऊस असं म्हणजे लई वाहत नाही झालेलं, त्याच्यामुळं काही पाणी जास्त नाही, पण कालच्या पावसानं चांगलं पाणी साचलेलं आहे. तर पहा, आता आम्ही म्हणजे जिथं गवत घ्यायचं का तिथं गवत घ्यायला पण आलेलं आहे. आणि ही आपली मक्का आहे, तर मक्का पण पहा किती मस्त झाली आणि उंच पण वाढेले. आता कणसा पण निब्बर होत आले असं. मक्काच्या कडाला पण आलेलं आहे. आणि इथं पहा, एकदम भारी असं गवत आहे घासावानी. तर हे गवत आम्हाला कापून घरी घेऊन जायचंय गायांना. चांगलं गवत आहे ना.
कापून आता हे काय इथं ते वारा जास्त होता ना, त्याच्यामुळे ते पडलेलं आहे. तर घेऊ आता आपण काय, पण मग आता जनावरांना न्यावं तर लागणारच आहे, कारण आपल्याला दुसरं काही पर्याय नाही, कारण आपल्या कुट्टीचे बी भोत आता संपतच आलेले आहे. तर म्हणलं मग आता आहे ना, आणि एक वैरण हिरव्याची असली ना तर टेन्शन नाही राहत. त्याच्यामुळे आता आम्ही एवढं गवत नेणार दोन एक गठुडे. तर घेऊ कापून काय, आता पाऊस यायचा अंदाज झाला. ह्या इकडून लई दणकी देऊ राहिला पाऊस.
पाऊस आहे.
तर घेऊ बाई, जाऊ पटकन घेऊन.
तर पहा, आता आम्ही गवत घ्यायला पण आलो होतो, पण मग आता गवत एक दोनच कवळे झाले तर इतका पाऊस यायला लागला. तर हे पहा, पाऊस पण आला आता, लई पाऊस येऊ राहिला. आता तर आम्हाला घरी जावं लागणार, गवत कापता यायचं नाही, सगळं गवत वल्ल झालं असं. तर आई, आम्ही आता उभा आहे लिंबाच्या झाडाखाली. येतं गवत कापता?
पण मग काय करते, जशी कापावंच लागणार आहे ना.
हा ना, पाऊस आला येऊ राहिला बाई. हे पहा ना, पाऊस किती येऊ राहिला.
तर पहा आता म्हणजे इतका पाऊस यायला लागला होता का आम्ही एक एकच कवळ्या घेऊन घरी आलेलो आहे. तर म्हणजे आम्ही गेलो तेव्हा पाऊस नव्हता, पाऊस बंद व्हायला होता, पण त्याच्यानंतर पाऊस यायला लागला तर मग आम्ही एक एकच कवळ्या गवत घेऊन आलो.
जाऊ दे आता, बरं आहे, एक कवळ्या होत नाही हे बाई बांधून घे आणि जाऊ बाई आता काय हाय का नाही.
हा ना, मग काय लय थंडी पण लय वाजू राहिली, गार पाऊस आहे.
हा ना, आणि पाऊस पण भरपूर चालू आहे, कारण आम्हाला 2-3 दिवस पासून आहे ना चांगला पाऊस चालू झालेला आहे पहा तुम्ही. आणि लगेच इकडून पाणी बी व्हायला लागलेलं आहे इकडल्या साईडना,
विहिरीची इकडून तिकडून पाणी व्हायला लागलं नाही काय.
हे काय पूर्ण पाणी व्हायला लागलं. आणि जाऊ दे आता काय तसं बी वल्ला झालेलं आहे आज काय. जाऊ आता निदान गवत तरी घेतलं थोडंफार.
हा ना,
आणि कपाशा कशा टवकारलेल्या आहे पावसाना. आणि जेवढा म्हणजे मध्ये मध्ये थोडे दिवस काय झालं का पाऊस नव्हता ना, त्याच्यामुळे आहे ना पिकांना आहे ना म्हणजे पाणी नव्हतं, तर मग ते थोडे असे सुकले झालते. तर आता पाऊस झाला ना तर किती एकदम मस्त वाटतंय. तिकडं कारखाने चांगलं जास्त पाऊस पाय तो पट्टा आहे ना, तो त्या पट्ट्याला कंटिन्यू जास्तच पाऊस राहतो, कारण कारखाना आहे तिकडून तर तिथं.
हा कारखान्याची आणि जास्त आहे.
आणि आम्हाला पण आपले बैला पण तिकडे चोर राहिले मस्त वरती डॅमाला. आणि पाऊस पण भारी चालू आहे. जाऊ दे वरती आज तसे वल्ले झालेलंच आहे, तर काय आहे आता.
आता काय वल्ल झालं, आता काय करते, गवत आणता यायचं नाही दुपारून.
हा ना. आणि चिंचेच्या झाडाखाली उभा आहे आता आम्ही, तिथं चिंचेचं झाड आहे मोठं.
हे असं मोठं चिंचीचं झाड आहे,
तर थोडंसं म्हणलं थोडं पाऊस कमी होईपर्यंत राहू इथं उभा, इथं काही पाऊस नाही लागत जास्त करून. हा ना, मक्का तर पूर्ण वल्ले झालेलं आहे
वल्ले झालो ना. हे पहा रस्त्यावर किती पाणी साचायला लागलं लगेच.
रस्त्यावर, तर तवाच पाणी आणि रात्रीपासून पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळं. आणि गवत पहा आम्ही किती घेतलेलं आहे, थोडं थोडंच गवत घेतलेलं आहे.
एक एकच कावळ्या गवत येत,
कविताने एक कवळी घेतली आणि मी एक कवळी घेतली, म्हणलं बस आले निदान वासरांचं ना हे काय एवढं वल्ल गवत जनावर खाणार नाही ना, आपण तर उगा चालू बाई.
खाणार नाही ना. मग काय वल्ल झालं अजून.
हा पूर्ण वल्ल तर होऊन गेलो.
आ चला पटापटा आले वल्ल उरालो.
हा ना, पाऊस पाय ना किती भारी झाला.
पाऊस पहा डायरेक्ट पाणी व्हायला लागलं आणि इकडं चराला पण पाणी आलं पा किती.
ये इकडे पाय, इकडे ये बाई, पाणी पाय,
काय पाय चराला ये पाय पाणी किती होऊ राहिलं. लय चांगला पाऊस झाला आज.
पाणी किती मस्त आहे बाय. आणि पावसात आज वल्ल व्हायची मजा आहे बरं का.
हा मज्जा आहे ना, सगळं वल्ल झालो, पाऊस लय झाला.
पाणी किती पाणी किती पाऊस चालू झाला आपल्याला. बरं आहे ना, आपलं धरम भरलं पाहिजे का.
हा ना, कांदे लावायला काम येईन मग.
कांदे लावायला बी नंतर आपल्याला टेन्शन नाही राहणार ना.
हा चला आता लगेच घरी जाऊ, लय पाऊस वाढ अजून मग मागून लय आला.
हा ना, आपले कपडे बी बाहेर वाळत टाकेल होते काय माहिती आता.
काय माहिती आता घरी मम्मी त्या नाही वाटतं. पटकीन आव.
पॅन्ट वरती कर.
तर पा आत्ताच आता आम्ही वावरातून पण आलो गवत घेऊन. गवत तर काही आणलं नाही, थोडंसंच आणलं, पण मग पाऊस आला त्याच्यामुळे लवकर घरी यावं लागलं आम्हाला. इकडे पण पहा किती पाणी होऊ राहिलं कपाशीतून. आणि सोनपापडी लगेच गेली कपाशीत.
इकडे चल, वल्ले नको बर का एक तर.
शंभू पहा काय, शंभू पाहिला कसा जाऊन बसला.
शंभू चाल इकडे, शंभू तर डायरेक्ट पाण्यात जाऊन बसला.
बाई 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 बाई. आणि आम्ही गेलो तेव्हा पूर्ण कोरडं कोरडं होतं आणि आता पहा झाले असेल 15 एक मिनिटं तर पूर्ण वल्ल झालंय, कारण पाऊस पण भरपूर झाला आणि सकाळपासून चालूच होता पाऊस. थोडासा मध्ये सुट्टी दिली त्यांना, पण आता परत यायचा अंदाज आहे. आणि इकडं पाऊस पाणी पहा किती वाहू राहिलं. आणि आता म्हणजे 2-4 दिवस पण सारखा पाऊस चालू असल्यामुळं पाणी व्हायला टाइम नाही राहीना, कारण सारखं पाऊस चालू आहे.
ऐ, पुढं नको जाऊ.
तर कपाशा बी आता भारी झाले सगळे पिकं आणि गवत तर थोडंफार आणलं, जास्त काही नाही. आणि भिजलो आम्ही दोघी सगळ्या तिकडं मक्काच्या वावरामध्ये.
सगळं भिजलो. ते मक्कातून गेलं त्याच्यामुळे वल्ल झालं आणि पुढे गेल्याच्या नंतर पाऊस आला तर अजूनच वल्ल झालं मग. तर पहा म्हणजे आम्हाला पण भरपूर पाऊस झालेला आहे आणि तुम्हाला किती पाऊस झालेला आहे ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
कारण आता सगळीकडेच पाऊस चालू आहे म्हणल्यावर सगळीकडेच असणार आहे तो. पण असं होतं एका टायमाला का ज्या ठिकाणी पाऊस पडायला सुरुवात जर झाली ना तर तिथंच जास्त पाऊस पडत राहतो 2-4 दिवस किंवा असा. तर तुमच्या तिकडे तुम्हाला कोणत्या कोणत्या भागात कोणा किती पाऊस आहे ते बी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही पण मस्त पावसाचा आनंद घेऊन राहिलो आणि तुम्ही पण घ्या सगळेजण. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.